शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा महामार्ग रद्द झालाच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. बाधित शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शक्तिपीठ महामार्ग एकजुटीचा. बाधित क्षेत्राला एकरी 2 कोटी रुपये मोबदला मिळालाच पाहिजे. बाधित क्षेत्राला खाजगी वाटाघाटी करून एकरी 2 कोटी रुपये मोबदला मिळालाच पाहिजे. कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? शेतकरी एकजुटीचा. अरुण महाराज, अरुण महाराज, शेतकरी एकजुटीचा, शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलेला आहे. यामध्ये जे काय सांगली जिल्ह्यामध्ये बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणात यामध्ये बाधित होत आहे. यामध्ये या सगळ्या शेतकऱ्यांचा या सगळ्या महामार्गाला विरोध आहे. हा महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी इथल्या सगळ्या शेतकऱ्यांची माफक भूमिका आहे. पण ह्या दुसऱ्या बाजूला जर बघितली तर राज्यभरामध्ये, देशभरामध्ये जे काही महामार्ग होत आहेत त्यामध्ये ग्रीनफील्ड हायवे असतील किंवा इतर राज्यमार्ग महामार्ग असतील, या सगळ्या महामार्गामध्ये सक्तीचं भूसंपादन करण्याची तरतूद या सरकारनं केलेली आहे. 2013चा जो काय भूमी अधिग्रहण कायदा होता त्या 2013च्या भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये 70% लोकांनी जर विरोध केला तर तो प्रकल्प रद्द करावा अशा पद्धतीची भूमिका होती. पण 2014ला भाजप सरकारनं यामधनं 70% विरोध करण्याची जी काही तरतूद होती ती काढून टाकलेली आहे. त्यामुळं सरकारला माहीत आहे रस्त्यावरती किती जरी लोक आली तरी कायदेशीररित्या ही मागणी त्यांची टिकत नाही आणि त्यामुळं त्यांनी सक्तीचं भूसंपादन करून आमच्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न करतायत. त्यामध्ये आमची अशी मागणी आहे, शेतकरी कामगार पक्ष असेल, आमची नागपूर गोवा संघर्ष समिती असेल, त्यामध्ये अशी आम्ही मागणी करतोय की जर तुम्ही सक्तीचं भूसंपादन करणार असाल तर त्या 2013मध्ये कायद्यामध्ये जे काही 26चं कलम आहे त्यामध्ये ह्या जमिनी खाजगी वाटाघाटीने घेतल्या पाहिजेत अशा पद्धतीची काय भूमिका आहे. त्यामध्ये ह्या सगळ्या आमच्या जमिनी आमच्या शेतकऱ्यांच्या बरोबर खाजगी वाटाघाटीने घेतल्या पाहिजे त्या, आणि त्या खाजगी वाटाघाटीने घेत असताना त्याचा खाजगी वाटाघाटीचा दर कमीत कमी एकरी 2 कोटी रुपये असला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करतोय. त्याचबरोबर जिथं MIDC zone असेल, जिथं महानगरपालिकाचं क्षेत्र असेल, तिथं कमीत कमी 4 कोटी रुपये दर असला पाहिजे अशा पद्धतीची आम्ही मागणी करतो. एक या जी काही कृष्णा नदी काठी काही पूरबाधित गावं आहेत, ही गावं सगळी महामार्गातून वगळली पाहिजेत. आणि जर हायवे करायचा असेल तर मग खाजगी वाटाघाट करून कमीत कमी एकरी 2 कोटी रुपये मोबदला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचे जर तुम्ही दर जाहीर करणार असाल तरच आमच्या रानामध्ये येऊन हातीचा दगड व्हावेत, अन्यथा एक इंच जमीन आम्ही महामार्गासाठी देणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतोय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.